राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन खासदार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी त्यांनी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेच्या हिताची कामं व्हावीत असा सल्ला देताना महायुतीतील घटक पक्षांनी युतीचा धर्म पाळावा, मागील निवडणुकीमध्ये युतीचा धर्म पाळला म्हणून प्रचाराला मी कर्जत खालापूर या ठिकाणी आलो नाही, पण यावेळेस ती कस भरून काढणार असं सुतोवाच सुनील तटकरे यांनी केलाय. कर्जत खालापूरमध्ये शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटात युती होण्याची शक्यता नसल्याचं स्पष्ट झालंय. कारण युतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदे गटाच्या महेंद्र थोरवेंच्या विरोधात अजित पवार गटाचे सुधाकर घारे यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळेस घारे यांचा निसटता पराभव झाला होता आणि पण या पराभवाचा वचका पुढील निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पवार गट काढणार असं याप्रसंगी तटकरे यांनी अप्रत्यक्ष इशारा दिल्याने यापुढे निवडणुका रंगतदार होणार हे आता स्पष्ट झालंय.
नाही. राज्यातल्या काही ठिकाणी अखेरच्या क्षणाला महायुतीमध्ये सुद्धा पक्ष पक्षचिन्ह देऊन मैत्रीपूर्ण लढती झाल्या हे आपण काही मोजक्या मतदारसंघामध्ये अनुभवलं. तसं मला इथे करता आलं असतं, परंतु मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे त्यावेळेला तशापैकी भूमिका मी काही स्वीकारली नाही. त्यानंतर सुधाकरजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेतला. नेटानं पक्षाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघा इतकीच पक्षाचं बलस्थान, शक्तिस्थान हे कर्जत खालापूर हे दोन्ही तालुके असतील, विधानसभा मतदारसंघ असेल ते आहे. अशा वेळेला ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे पक्ष बळकट होतो, बलवान होतो, पक्षाला गेले दीर्घकाळ या सगळ्या परिसरामध्ये सत्ता मिळते, त्यांच्या ज्यावेळेला निवडणुका येतात त्या निवडणुका माझ्या स्वतःच्या किंवा अदितीच्या निवडणुकापेक्षा सुद्धा मोठ्या आहेत असं मानून मी पक्षाच्या सहकाऱ्यांच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतो. यावेळेला मात्र ती मी कसर भरून काढणार आहे. भावना मला खूप चांगल्याच आहेत, मला आनंद आहे, कारण सुनील पाटलांनी सुद्धा एकेकाळी एकदा पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी लढवली होती, त्यांना यशही चांगलं मिळालेलं होतं. मधल्या कालावधीमध्ये आम्ही एकमेकाच्यापासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो आणि मध्ये सुधाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज कार्यालय ते सुरू करतायत, त्याचा मला आनंद आहे. दीपावलीच्या नंतरचं हे कार्यालय, त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेतच, पण या कार्यालयामध्ये येणारा जो नागरिक असेल तो नागरिक समस्या घेऊन येईल, पण जाताना हास्य वदनानं जाईल, असं काम या कार्यालयातून होईल अशा माझ्या शुभेच्छा सुनील पाटलांना आहेत.